सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी आपण निर्गम याचा तिसरा अध्याय आणि सात आणि आठ वचन या ठिकाणी आपण वाचूया. परमेश्वर म्हणाला, मिसर देशात असलेल्या माझ्या लोकांची विपत्ती मी खरोखर पाहिली आहे. त्याचपासून बिगारकाम घेणाऱ्या मुकादमाच्या त्रासामुळे त्यांनी केलेला आकांत मी ऐकला आहे. त्यांचे क्लेश मी जाणून आहे. त्यास मिसऱ्यांच्या हातून सोडवावे आणि चांगल्या विस्तृत देशात दुधामधाच्या प्र दुधामधाचे प्रवाह ज्यात वाहत आहेत अशा देशात त्यास घेऊन जावे म्हणून मी उतरलो आहे. देवाचं वचन या ठिकाणी सांगत आहे की इस्रायल लोक मिसर देशामध्ये होते, फारो राजाच्या गुलामगिरीमध्ये होते आणि गुलामगिरीमध्ये असताना परमेश्वरानं इस्रायल लोकांवरती आलेलं संकट, आलेलं विपत्ती परमेश्वरानं पाहिलेली आहे. आणि या ठिकाणी इस्रायल लोक बिगार काम करत होते, त्या ठिकाणी ते मजुरीचं काम करत होते आणि मजुरीचं काम करून घेणारे जे लोक होते त्या लोक लोक म्हणजे मुकादम यांच्या त्रासाला ते कंटाळले होते. आणि अशा वेळेस या इस्रायल लोकांनी परमेश्वराकडं आकांत केला, आक्रोश केला, प्रार्थना विनंती केली. त्यांनी आपल्यावर आलेलं संकट, विपत्ती, दुःख सगळं काही त्यांनी परमेश्वराला सांगितलं. तर त्यावेळेस परमेश्वरानं स्वर्गातून त्यांची प्रार्थना, त्यांची विनंती ऐकलेली आहे. परमेश्वरानं स्वर्गातून त्यांना होणारे क्लेश, त्यांना होणारं दुःख देखील पाहिलेलं आहे. आणि परमेश्वरानं हे सगळं काही जाणलं आणि परमेश्वरानं या इस्रायल लोकांना मिसर देशाच्या मिसऱ्यांच्या हातातून सोडवा सोडवण्यासाठी परमेश्वर तयार झालेला आहे. आणि परमेश्वरानं या इस्रायल लोकांना, देवाच्या लोकांना चांगल्या देशामध्ये दुधामधाचे प्रवाह ज्यामध्ये वाहत आहेत, ज्या ठिकाणी त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण, संकट, व्यत्यय येणार नाही, कोणत्याही गोष्टीची कमतरता त्यांना पडणार नाही, अशा देशामध्ये नेण्याचं वचन परमेश्वरानं त्यांना दिलेलं आहे. आणि अशा देशामध्ये घेऊन जाण्यासाठी परमेश्वर त्या ठिकाणी उतरलेला आहे. आणि परमेश्वरानं मोशेच्या द्वारे त्या इस्रायल लोकांना मिस्री लोकांच्या गुलामगिरीतून, तावडीतून, फारो राजाच्या तावडीतून, त्या त्रासातून, मुकादकांच्या त्रासातून देवानं या लोकांची, इस्रायल लोकांची मोशेच्या द्वारे सुटका केलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी परमेश्वर आम्हाला देखील पाहण्यासाठी तयार आहे, आम्हाला देखील सोडवण्यासाठी तयार आहे, आम्हाला देखील तो आशीर्वादित करण्यासाठी तयार आहे, आम्हाला देखील सर्व विपत्तीतून, संकटामधून मुक्त करण्यासाठी तयार आहे. आणि म्हणून अशा जिवंत देवावरती आपल्याला विश्वास ठेवण्याची गरज आहे. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं, ज्याने पाहिलं प्रभू, त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे. सर्वांचं तारण कर, सर्वांना सुखी समाधानी वांदी ठेव, सर्वांचं काम आशीर्वादित कर, सर्वांचं येणं जाणं आशीर्वादित कर आणि प्रत्येकाच्या कुटुंबाचं तारण करून प्रत्येकाच्या जीवनामध्ये तू साक्ष घडव. तू किती चांगला देव आहेस याचा प्रत्येकाला अनुभव दे. आणि प्रभू, ज्या वेळेला तू त्यांच्या जीवनामध्ये साक्ष घडवशील, त्या अनुभव देशील, त्यावेळेला तुझ्या या लेकरांनी तुझं गौरव करण्यासाठी, तुझी आठवण करण्यासाठी तू त्यांचा उपयोग करून घे. परमेश्वरा, नक्कीच तू त्यांच्या जीवनामध्ये कार्य केलेलं आहेस म्हणून आभार मानतो, उपकार मानतो. त्यांची आशा पूर्ती तू कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तू बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन, विनंती करेन आणि माझा स्वर्गीय पिता स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. त्याचबरोबर माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि रोज देवाचं वचन ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे तुम्ही आशीर्वादित व्हाल आणि परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये सदा सर्व काळ कार्य करेल, अद्भुत साक्ष घडवेल. आमेन.